चला आता ट्रॉली झाली लोडिंग. चल करू चालू.
आता आता करा चालू.
अरे फोर व्हीलर येते राव, ट्रॅक्टरला काय लागत आहे? सीट पुढं कसं घ्यायचं?
हा सीट पुढे घ्यायचं आहे का नाही?
इथून चालू आहे, इथून चालू आहे आपलं.
हा नाही नंतर काढ.
चला धर, चल.
चल फोर बाय फोर नको करू.
फोर बाय फोर करू का?
हे का गड्या ट्रॅक्टर चालित आमचा. जाऊन दे सरळ तिकडं. हा हा थांब आता, थांब.
ओके. आता इथं थोडी दिक्कत आहे, खचत आहे ट्रॅक्टर, त्याच्यामुळे म्हणलं विषय विचार विचार तूच चालू म्हणलं.
इथं गेलत ते दिवशी काय सांग,
लई टाना टाना उदत आहे ती, कुदत आहे ती. काय करतोय?
इथं ट्रॉली एखादी.
इथून लांबून आण ना. हा आण चल. अरे बापरे, तिकडं कसली होती. अरे रे रे रे, अरे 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 बापरे. विजय दगड आहे, दगड ह्यो दगड आहे मोठा. उचलत आहे ते अक्षरशः. चल येऊ दे बाबा सारखा. लय गुतागुत झाली गाडी आता. अरे बापरे, फसलंय, ए फसलंय ते तिथे हे झालंय.
आईला किती उधळते पाहिलं
नुसता धिंगाणा लावलाय त्यांनी.
जागर चढणार रे ती ट्रॉली काय ट्रॅक्टर काय करीन बरं
बरोबर आहे ना?
ते खासत आहे वरून खाली दगड. पुढचाच गेरवर जाऊन दे.
नाही नाही तू बस. ओ बाबा, अय थांब दोन मिनिट.
एले आली आली आली. ओ बाबा सारखा तुम्ही आली रे, आली आली. ओके निघलं भो, आईला निघलं भो, निघलं शेवटी. काय झंझट दिली होती नी. अरे बाप रे, लय झंझट मारली बहिणी आता.
काय ड्रायव्हर पाहिजे त्याला मत मातीची त्याच्यामुळे ग्रीप धरी ना मग दगड ते
हा हे किती आता हे खड्डे हे दोन डायरेक्ट वर येणं सोपं आहे काय? आणि तिकडे जावं तर तिथे खड्डे.
तिकडून चढ झालता माघारी वचक घेते ना काय
हे बघ ना, चिकन माती सगळी झाली भाऊ. चल हे काय खिशातच आहे ना.
तुला बर झालं ना. चला आपल्या ताब्यात आलं आता. चला
सीट राव मला पुढं बसावं लागेल.
कोणते चला
चला भाऊ, झालं काम, निघाले. अरे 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 दमानी आहे, येडा झालं हे. हे बघा, T T T T T T
आता लावाय
T T T T T.
नाही का नाही खाणे
हा टच पडलेले असते ना.
त्याचं नाही पडत त्याला दगडाने
हा ती दगडाने फोडती म्हणलं, तू दगड असेल नाही इथं मग
इथं नाही भो,
तीच नाही ती. ते टिव टिव आले. हे बघा
ते कामापुरती लगे काम झालं लगे परत नेऊन ठेवून देते म्हणे ती.
ते आली भो करत इकडं. धोका देऊ गाडी राव विजय, काय चेष्टा घातली सगळी हट.
काय सांगो केला सगळा काय मला तिथं वावरात नाही बंद पडले, घरी आले आसपास
बरं सीधा बंद नाही पडली म्हणजे झालं नसतं राडा. आपण मी झाडा खाली थांबलोय बरं का.
बडा आव काड काड करू राहिला की
नाही तेवढं नाही करून राहिलं, आलाय भाऊ इकडून. अरे बापरे,
बाबू
गौरीला तिकडं कम बांधलं बाबा?
गौरीला या तिथं त्यांना झाडायचं होतं, इथं झाडायचं होतं. मग म्हणलं तिथं जरशी थोडं मोकळं आहे, तिथं बांधा.
ते हा
मग ते बांधलं, ते झाडून घ्या, असं झालं.
ते राजहंस बघा ना कसे डोकून बघू राहिलेत खायसाठी.
हा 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 देता देता.
तिथं तुम्हालाच देतो, थांबा. आज घेऊ घास टाकायचा आहे मला.
हा, त्या तिकडे घास टाकायचा.
तिकडे टाकायचा का?
तिकडे टाकलं, इकडे टाकलं, परत उजं ठेवत मग.
हा झाडून ते ते तर आहे.
हा,
चार बघू.
ते खाण्यापेक्षा झाडायचं महत्वाचं आहे. राहिलं ना.
ते फक्त खालचं वावर राहिले फरटेच, तेवढंच फरट मारायचं, बाकी झालं सगळं. पण आता कपाशी कधी लावायची? आता किती ते दोन पाऊस झाले ना.
मग झाले तर मग दोन पाऊस मग करा पाण्याला लगेच हे.
काय?
अं, ते पाणी द्यायला अशा मड्या काढायच्या आणि द्यायचे.
हा ते करावं.
कारण कसं आहे, आ, लगेच चुकलं का लगेच मग खतम होईल.
एवढा काढावं लागतं ट्रॅक्टर.
पाणी कच द्यायचं नंतर मग.
त्या फरटा फरटाच आहे ना, तसं तसंच ते हे करावं लागेल.
टोकन यंत्रच काय करायचं मग?
आणा ना.
आणायचं आज, आणायचं उद्या आणायचं.
हा, आज आणा.
बर बर.
कैऱ्या बिऱ्या फोडून मग चार वाजता.
माझं एक काम आहे लय महत्वाचं, ते करायचंय मला. ते बघतो मग बघन टोकन यंत्राचं. आता
हा
ते काम झालं तर बरं होईल. घ्या खाऊन. चल ना, चल चल चला चला चला. तेव्हा ते बकरी तिकडे गेले बोका सगळं पार वरती. चला त्यांना खाली हाकलावं लागेल ना तुम्हाला. थेर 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 चला वा थेर. सगळ्या याच्यात पिल्ल आहेत बरं का, त्याच्यात
हा,
गरम लागत आहे का?
आहे ते.
म्हणजे मशीन चालू होतं. चला भाऊ, झाला आता लोणच्याच्या फोडी कापायचं काम चालू. यातले काही खराब निघूच राहिलेत. खराब म्हणजे आम्ही पिकलेले डायरेक्ट. हे सुके सुके काढ, हे काढा ना काय रे मग याच्यात नाही शेवटी काढायचं.
ते नंतर शेवटी शेवटी काढायचं.
कोई तशाच ठेवा बरं का, लोणच्यात मस्त लागत आहेत.
ते काय कोय किती येतात त्याच्यात.
हळद कुठे हो इथं सगळी
हा सगळे मग ते बारीक राहिले मिक्सरवर. मोठे जाईन ना मिक्सर मोडून.
मोठी जाड तेवढी केली काय बारीक?
हा चाळणी चाळणी
लग्नाला
मिक्सर मध्ये नाही होत.
बारीक राहिले मग हे ऐंशी फुट नाही.
हे खेळ कोंड बकरी दाखवा
आज माझ्या बाळाने कुठलं सगळं.
पगणून का
हा
लग्नाला
आता इकडे
लग्नाला ही नाही चालत.
तुम्हाला नाही हळूहळू कुठे जात.
धरा भाऊ.
आता बाबान मी चाललोय टोकन मशीन घ्यायला. बाबाचं बी आवरलंय, माझं बी आवरलंय. थोड्या कायऱ्या राहिल्या बरं का फोडायच्या, त्या फोडू आता आल्यावर. एवढ्याच राहिले ते, एवढे झाले तेवढे आहे ना आंबे निघलेत. आता यातले चांगले चांगले काढून घ्यावं लागते ना बाजूला. आजी याच्यातल्या कोया काढा बाजूला, आता कोया काढा, थोड्या ठेवा आणि बाजूला काढा बाकीच्या कोया. बर किती अजून? बरोबर चला येऊ घेऊन आपण. तीन आहेत होय नमुने आता.
आता आहे ना तीन टोकन यंत्रापैकी मधलं सगळ्यात भारी बरं का. त्याचे दात्रे बित्रे सगळं मस्तपैकी भारी. त्याला भिंगरे पण जास्त येतात, वीस काहीतरी भिंगरे येतात, बारीकच्या बारीक बी आपल्याला पेरता येतं. पण त्याची किंमत पण एवढी आहे ना, त्याच्यामुळे जरा आपण ड्रॉप केलाय प्लॅन, थोडा विचार करून पुढं बघू आता.
चला भाऊ आता दोन तीन ठिकाणी विचारलंय ते ना कॅपचा जरा प्रॉब्लेम येऊ राहिला राव त्याला. जे खोलगट पड पडायची ना ती लय खोलगट जाऊ राहिली, त्याला ती कॅप घ्यावं लागती, ती अजून उपलब्ध नाही आहे इथं कुठं मार्केटमध्ये. आता काय करावं, एक आहे मशीन पण तिला महाग आहे, सात हजाराला जातं इथे, त्याला सगळं येतंय. हा आता काय करावं काय नाही, चला बघू आपण आता घरी जाऊन विचार करू थोडा. हे ना साडेचार चार हजाराला प पडत होते पाचपर्यंत, पण आता त्या कॅपमुळं घोळ झालाय. चला बघू काय नवीन आली मशीन बाबा, हे डेंजर डेंजर. चला भाऊ आता चाललो घरी, काहीच काम नाही झालं आपलं, फक्त एक काम झालंय, गोटा साबण सांगितली त्या आजीने, ती घेऊन चाललोय आता घरी. चार पाच दिवसात घेऊ परत आपण ते, तिथं आलं का ते बघन कसं आहे, कारण की ते हे आहेत ना एवढे खोलवर जात होतं बी, आपल्याला एवढं खोलवर जाणार पाहिजे. भेटन ते, ते आहे तिथं बघू तुम्ही त्याला विचारतो.
लावायचं असलं तर लगेच लावा.
ते आहे हे एक दोन पण आहे ना, काही काय काय झालं, काही काही दहा भिंगऱ्याचे, काही काही ना बारा भिंगऱ्याचे, काही काही पाच भिंगऱ्याचे, त्यात कांद का कापाशीचे नव्हते काही जे पाहिजे ते.
अहो आपल्याला कांद्याचं सुद्धा ऍडजस्ट झालं पाहिजे.
हा
कांदा सुद्धा ऍडजस्ट झाला पाहिजे.
मग ते साडेसातचं घ्यावं लागेल तुम्हाला मग कांदा म्हणल्यावर.
म्हणजे हे होईल ना, जमन ना.
हा कांदा म्हणलं तेच ते त्याच्या भिंगऱ्यावर खेळ असतो, जेवढी बारीक भिंगरी तेवढं काम, तसा विषय आहे त्याचा. चला बघू आता दोन तीन दिवसांनी, आत्ताच काही होणार नाही. अय मांजर.
वा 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 वा, आजीने ते लोणचं म्हणजे लोणचंच केलंय भाऊ. आता मसालाच निसता, मसाला भारी टाकला
शुभम शुभम मामा म्हणतो लय भारी वास सुटला त्यांनी.
लय बा, खरंच वा वास सुटलाय.
दोन तीन फोडी काढल्या.
गोड आहे ना ते, याच्यात बी भारी मटक्यात.
हे टाकीचे ना ते आता जसं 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 मुरण तसं तसं टाकायचं आणि मग तेल पडन.
काय हॅलो भारी आहे आजी, लय टॉप क्वालिटी, लय भारी टॉप क्वालिटी.
हा.
चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल, खास करून ते ट्रॅक्टरची मजा, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ट्रॅक्टर असं डेंजर फसलं होतं ना भाऊ, काढू काढू आमचे दोघाचे हाल झाले होते. हा तरी काढलं बळतच आपण ते, त्यांनीच काढलं. मी बसलो होतो बरं का, पण ते उचलायला लागलं माझ्याकडून, लय म्हणलं मग नको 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 बसा, त्याला त्यालाच बसून दे. त्यांनी काढलं मस्तपैकी. लोणचं बी एकदम टॉप क्वालिटी झालंय. चला आता भेटू उद्या नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.